पंतप्रधान उज्ज्वला गॅस एजन्सीच्या नावाखाली Khed तालुक्यात भ्रष्टाचार बोकाळला जातोय असा दावा, असा माहिती आपल्यासोबत असणारे कोहिनकरवाडी गावचे माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकारात त्यांचा गाढा अभ्यास आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात असताना त्यांनी तालुक्यातील उज्ज्वला गॅस एजन्सीमध्ये घोटाळा झाल्याचं त्यांचं प्रत्यक्षदर्शनी त्यांच्या निदर्शनास आले. नक्की काय आहे हे प्रकरण, कुठे नक्की गॅस लिकेज झालाय भ्रष्टाचाराच्या रूपानं, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, Khed टाइम्समध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
उज्ज्वला गॅस एजन्सीमध्ये तुम्हाला असं निदर्शनास आलं, तुम्ही सांगताय की भ्रष्टाचार झाला आहे किंवा गैरप्रकार होत आहेत, ग्राहक नसतानाही त्यात ग्राहक दाखवले जात आहेत, हे सगळं प्रकरण काय आहे आपण दर्शकांसाठी खरं तर सांगूया.
काय आलं की 2016 साली की शासनाच्या माध्यमातून ही योजना अंमलात आली. उद्देश ह्या योजनेचा खूप चांगला होता की ग्रामीण भागातील महिलांना हे चांगल्या प्रकारे इंधन मिळावं आणि कमी खर्चामध्ये, कमी याच्यामध्ये आणि कमी कष्टामध्ये त्या व्यक्तीला आपलं रोजचा स्वयंपाक असेल किंवा इतर काही जीवनावश्यक अन्नधान्याच्यासाठी बनवण्यासाठी त्रास न होता कामा नये, हा त्या पाठीमागचा उद्देश खूप महत्त्वाचा आहे शासनाचा, केंद्र शासनाचा होता. आणि त्याच्या माध्यमातून जे दारिद्र्यरेषेतील लोक असतील, जे कुटुंब असेल, त्या कुटुंबाला प्राधान्यक्रम देऊन किंवा गरीब असेल, निराधार असेल की अशा लोकांसाठी शासनानं 100 रुपयामध्ये पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना एक कनेक्शन त्या ठिकाणी द्यायचं असं जाहीर केलं होतं. आणि त्या माध्यमातून ते कनेक्शन दिलं गेलं. अनेक गावांमध्ये, अनेक शहरांमध्ये या उज्ज्वला गॅस योजनेचं कनेक्शन दिलं गेलं. 100 रुपयामध्ये विशेष म्हणजे ते कनेक्शन तुम्हाला दिलं गेलं होतं. त्यात झालं असं की ज्यावेळेस ह्या सगळ्या लोकांमध्ये म्हणजे कनेक्शन दिलं गेलं, आम्ही गेल्या एक 6-7 महिन्यापूर्वी आम्ही चौकशी केली की बाबा हे एवढी मोठी योजना जर केंद्र शासनाची असेल तर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली की नाही, त्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला की नाही, किंवा नेमकं काय ही योजना चालू आहे की नाही, की शासन नुसतं योजना करतंय, अंमलात आणतंय, पण त्याची प्रॅक्टिकली काय होतंय, की प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलला त्याची अंमलबजावणी होती की नाही होती, याची जरा शहानिशा म्हणून जेव्हा चौकशी करायला सुरुवात केली मी बऱ्याच गावांमध्ये जाऊन आलो, त्या गावांना भेटी दिल्या आणि त्या लोकांना विचारलं की बाबा योजना इतकी उत्तम आहे, चांगली आहे, शासनाचा म्हणजे उद्देश खूप चांगला आहे, याचा तुम्हाला किती लाभ झाला?
ग्राउंडवर काय काम, उद्देश.
अनेक लोकांची मला अशी माहिती मिळाली की ही योजना आमच्यापर्यंत पोहोचली नाही. पहिली गोष्ट, ही योजना काय हेच आम्हाला माहित नाही. मी विचार केला, अरे शासनाने एवढी मोठी योजना चालू केली आणि तुमच्यापर्यंत पोहोचली नाही, कसं शक्य आहे? त्या म्हणले नाही, आम्हाला गॅस मिळालाच नाही, त्याचं कनेक्शनही मिळालं नाही, आम्हाला आमच्यापर्यंत काय आले नाही. मग मी अनेक गावांमध्ये सर्वे केला, आदिवासी पट्ट्यामध्ये जाऊन सर्वे केला, आमच्या Khed तालुक्यातल्या पश्चिम पट्ट्यामध्ये जाऊन सुद्धा माहिती घेतली, त्या लोकांना विचारलं, आदिवासी पाड्यावरती गेलो, त्या लोकांना विचारलं की बाबा तुम्हाला या योजनेचा काय लाभ मिळाला का? अनेक लोकांनी सांगितलं की मला त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. मग मी माहिती घेतली, मी तालुक्याच्या पुरवठा अधिकाऱ्यांना भेटलो की बाबा साहेब, ही उज्ज्वला गॅस योजना आहे, हे अनेक लोकांच्या अशा तक्रारी आहेत की बाबा आम्हाला लाभ मिळालाच नाही, त्याची वस्तुस्थिती काय आहे? त्यावेळेस पुरवठा अधिकाऱ्यांना या संदर्भातली कोणत्याही प्रकारची मला माहिती देता आली नाही, त्यांनी ती माहिती दिली नाही. ते फक्त म्हणले आम्ही चौकशी करू. नंतर ह्या योजनेच्या संदर्भातली की किती लोकांना लाभ दिला गेला त्याची आम्ही चौकशी करू.
कशाची चौकशी?
वस्तुस्थिती अशी आहे की पुरवठा विभागाच्या नियंत्रणाखालीच या सगळ्या योजना चालवली जाते ह्या विषयातल्या. मग पुरवठा विभागाला हे माहीत नसावं का? मला जरा थोडीशी शंका वाटली. मग मी आणखी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. मी पुरवठा विभागाला माहिती अधिकाराखाली पत्र दिलं की Khed तालुक्यामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना या उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ दिला गेला त्याची आम्हाला यादी मिळावी. एवढं साधं पत्र मी त्यांना दिलं गेलं, पुरवठा विभागाला दिलं, कारण तो भाग त्यांच्याकडे आहे, तो विषय त्यांच्याकडे आहे, त्यांच्या अंडर चालला जातो, म्हणून मी त्यांना ते विचारलं गेलं.
पुरवठा विभागाला त्यांच्या अखत्यारीत.
तर त्यांनी 30 दिवस झाले तरी सुद्धा मला काही कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही.
हे कधी किती महिन्याचा विषय आहे?
हे मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस पुरवठा अधिकाऱ्यांना मी पत्र दिलं, माहिती अधिकाऱ्यांना अर्ज दिला, किती तारखेला दिला होता मी? 30/6 दिला होता अर्ज.
2025.
हा ना, 23/6 दिला होता, 23/6/2025 अर्ज दिला होता की बाबा मला त्या संदर्भातली माहिती मिळावी म्हणून. त्यांनी माहिती दिली नाही पुरवठा विभागाने. नंतर मी अपील केलं. अपील केल्यानंतर त्याच्यावरती अपील सुनावणी झाली. अपील सुनावणीमध्ये मला माहिती दिली गेली नाही.
ते यांनी असं उत्तर दिलं की आम्ही जे काही पुरवठा
नाही, अपील सुनावणी पुरवठा विभागाकडे झाली अधिकारी
पुरवठा विभागाकडे झाली, कारण त्यांच्या म्हणजे अपिली अधिकारी आणि प्रथम आपले अधिकारी ह्या त्यांच्या विभागाची तहसीलदारांकडे त्याची सुनावणी झाली माझी.
अखत्यारीत हा हा
त्याच्यानंतर काय आलं की मी त्यांना विचारलं की बाबा नेमकं याच्यामध्ये तुम्हाला अडचण काय माहिती द्यायला?
हम्म.
ते म्हणले आमच्याकडे माहिती उपलब्ध नाहीये, परंतु आम्ही त्या संबंधित एजन्सीला त्या स्वरूपाचं पत्र दिलं की आम्हाला त्या यादी उपलब्ध करून द्या.
हम्म. हम्म.
मी त्यांना म्हणलं जर माहिती जर तुमच्याकडे उपलब्ध आहे आणि ते 30 दिवसामध्ये नाही तर 5 दिवसाच्या आतमध्ये मला तुम्ही ते उपलब्ध असणारी माहिती देणं हे बंधनकारक आहे, कायद्याला अभिप्राय येतो विषय.
हा हम्म.
तुम्ही 30 दिवस होऊन गेले तरी माहिती दिली नाही, अपील सुनावणीमध्ये सुद्धा मला माहिती उपलब्ध करून दिली नाही, याचा अर्थ याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालाय किंवा ही चुकीची माहिती बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही याच्यामध्ये काहीतरी दडवण्याचं काम करताय असा माझा संशय.
दडवण्याचं. हा हा हम्म.
मी नंतर पेट्रोलियम कंपन्यांशी त्यांनाही माहिती अधिकारामध्ये अर्ज दिला, याच पिरियडमध्ये त्यांनाही पण माहिती अधिकाराचा अर्ज दिला, त्यांनी सुद्धा अशी उडवडीची उत्तर दिली, त्यांनी मला तो अर्ज माझा फेटाळला.
हम्म.
नंतर मी अपील केलं, अपील सुनावणी त्यांनी मला माझी घेतलीच नाही. मुळात अपील पेट्रोलियम कंपनीने अपील सुनावणी घेणं बंधनकारक होतं, त्यांनी काय घेतले नाही.
पेट्रोलियम कंपनी हा
मला पोस्टांनी पत्र पाठवून दिलं की आम्ही ही माहिती उपलब्ध करून देत नाही तुम्हाला.
हम्म. हम्म.
8(1)(d)(1) याच्या खाली ते माहिती अधिकारातलं कलम आहे, त्याच्या खाली त्यांनी मला पत्र दिलं की तुम्हाला आम्ही माहिती उपलब्ध करून देत नाही. विषय असा आहे की जर ही लोकांच्या हिताची योजना आहे, लोकांच्या माहितीसाठी ही जर योजना आहे आणि आम्ही लोकहितासाठी जर माहिती मागवतो असेल तर माहिती देणे हे बंधनकारक आहे.
हम्म.
याच्यामध्ये आमचा काही स्वार्थ नाही, हे काही हित नाही, जे आहे ते लोकहित आहे. आम्हाला मुद्दा असा सांगायचा होता की जनतेसमोर आणायचं होतं की जर शासन तुमच्यासाठी एवढं करतंय, योजना राबवते, तर मग खालच्या लेवलपर्यंत ही का पोहोचत नाही, खालच्या लेवलला का जात नाही?
योजना राबवते, हम्म.
ही जी मधली जी यंत्रणा आहे ही किती विचित्र प्रमाणात काम करते आणि किती म्हणजे लुटायचं काम जनतेला करते, हे आम्हाला जनतेसमोर आणायचं होतं. म्हणून आम्ही त्याच्यामध्ये हा यांनी माहिती दिली नाही, त्याच्यामुळं मी राज्य माहिती आयोगाला सेकंड अपील केलं.
हा.
आता त्याची सुनावणी काय लगेच होणार नाही, त्याला 1 वर्ष 1.5 वर्ष लागेल त्याच्या सुनावणीसाठी, कारण तो कालावधी तेवढा असतो.
हम्म. हम्म.
तर ते माहिती मला मिळेल, माहिती मिळणार नाही अशी काय नाही, माहिती मिळेल राज्य माहिती आयोगाच्या माध्यमातून ती माहिती मला मिळेल याची मला खात्री आहे.
म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेसंदर्भात पुरवठा विभागाकडे काही माहिती नाहीये, किती लाभार्थी आहेत तालुक्यात त्याबद्दलही काही माहिती नाही, एजन्सी संबंधित एजन्सीकडे माहिती, त्यांच्याकडे काही माहिती उपलब्ध झाली नाही.
नाही काही माहिती नाही, त्यांची काही माहिती उपलब्ध
तुम्हाला Khed पुरवठा विभागाकडनं लाभार्थ्यांची यादी मिळाली नाही, एजन्सीकडे त्यांनी तर तुम्हाला लांब ठेवलं आणि तुम्ही त्यानंतर पेट्रोलियम कंपन्यांकडे पण पाठपुरावा केला.
हो. हो.
मग ह्या योजनेत काहीतरी गोलमाल किंवा घोळ झालाय हे तुमच्या निदर्शनास कधी आलं?
नाही, ज्यावेळेस माझ्या असं निदर्शनात आलं की हे दोन्ही यंत्रणा म्हणजे पेट्रोलियम कंपनी असेल आणि पुरवठा विभाग असेल, हे जर आपल्याला ही माहितीच देत नाही, उपलब्ध करून दडून ठेवताय काहीतरी माहिती, याचा अर्थ याच्या पाठीमागे काहीतरी मोठा विषय आहे.
हा. हा. दडून ठेवताय, हा.
हे ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं आणि मी म्हणजे कोरोनाच्या पिरियडच्या अगोदर माझ्याकडं काही माहिती उपलब्ध झाली 2019ला माझ्याकडे माहिती ऑलरेडी आली होती की त्या माहितीमध्ये असं होतं की समजा एखादं गाव असेल तर एखाद्या गावामध्ये फक्त आडनावच असेल, आडनावाचीच व्यक्ती आहे, तिचं त्या यादीमध्ये नाव होतं.
हा. हा. 2019 पूर्वी. हा. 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 हा.
एखादी उदाहरणार्थ सांगतो मीराबाई, आता मीराबाईचं नाव त्याच्यामध्ये आहे पण मीराबाईच्या पतीचं नाव नाही किंवा तिचं आडनाव नाही किंवा काय नाही, गावाचं नाव आहे फक्त मीराबाईचे, तिचा ग्राहक क्रमांक त्याच्यामध्ये.
हा. हा. गावात मीराबाई कुठे शोधायची?
हा, मग मी असा विचार केला, ती यादी मी घेतली, थोडासा अभ्यास केला त्याच्यावरती, त्या यादीवरती, की म्हणलं ही मीराबाई आपण कशी शोधली पाहिजे याच्यामध्ये, आणि ती शोधण्यासाठीच तर मी मुळात यांच्याकडं ती यादी मागणी करत होतो की तुम्ही लाभार्थ्यांना किती दिलं
हा, त्या यादीवर. हा. हा. नाही नाही, अजून तुम्हाला थांबवते. गाव मीराबाई समजा XYZ गाव आहे तालुक्यातलं, फॉर एक्झाम्पल वाडा गाव आहे, तिथं फॉर एक्झाम्पल मीराबाई तुम्हाला निदर्शनास आलं, तुम्ही ते वाडा गावात गेले का, मीराबाई शोधली का?
हा हा हो हो, शोधले ना.
हा.
वाड्या गावात गेल्याच्या नंतर जे मीराबाई ही मी अनेक लोकांना विचारलं की ही मीराबाई कोण आहे, की मला तिच्यापर्यंत पोहोचायचंय आणि तिला विचारायचंय की ह्या उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत लाभ मिळाला का.
हा. हा. हा.
गावात संपूर्ण चौकशी केली पण त्या गावात मीराबाई नावाची व्यक्ती आढळली नाही.
नाही, पण नावाची नसली तरी पुढे आडनाव वडा ते पण
हा ते नाही ना, व्यक्ती नाही ना आढळली ती मला,
मीराबाई नाव गावात नावच नाही.
गावात नावच नाही. अशा काही ठिकाणी आणि काही ठिकाणी की समजा एखादं नाव असेल किंवा तानाजी असेल, तानाजी नावाचे 2-3 लोक त्यात एकाच गावात, एका गावात असू शकतात, पण त्यांच्या वडिलांचं नाव पाहिजे, आडनाव पाहिजे, हे काहीच नाही त्याच्याशी.
हम्म. हम्म. एका गावात. हा. असू शकत. हम्म. हम्म.
म्हणजे मुद्दा असा येतो त्याच्यामध्ये की मग त्या तानाजीला नेमकं कोणत्या तानाजीला तुम्ही लाभ दिला गेला, त्या कुठल्या लाभार्थ्याला तुम्ही लाभ दिला गेला.
हा, तो पण संशय. हा. हम्म.
मग ह्याची सगळ्याची पडताळणी काय हे खूप काही लक्षात आल्याच्या नंतर मी डायरेक्ट कलेक्टरशी म्हणजे डुडी साहेबांशी मी त्यांना तक्रार अर्ज केला.
हा. कधी केला तक्रार अर्ज?
हा 30/9/2025ला हा तक्रार अर्ज केला मी आदरणीय
हा. जिल्हा.
जिल्हाधिकाऱ्यांना केला. त्याच्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी आणि उपायुक्त पुरवठा विभाग पुणे विभाग यांनाही तो अर्ज केला. आणि अर्ज केल्याच्या नंतर म्हणजे दीपावलीच्या अगोदर मी अर्ज केला, 30/9ला अर्ज केला.
हा. हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी या अधिकाऱ्यांनी काय केलं की तहसीलदारांना 13/10/2025ला हे पत्र दिलं, चौकशीच्या संदर्भात पत्र दिलं की संबंधित योजनेमध्ये जे काय झालेलं आहे याची प्रत्यक्ष चौकशी करावी आणि त्या संबंधितला अहवाल सादर करावा.
काय पत्र आहे? हा हा 13 ऑक्टोबरला.
असं हा 13/10ला, 13 ऑक्टोबर हा, तर ते पत्र दिलं आणि त्या पत्राचे सुद्धा माझ्या माहितीनुसार आता संबंधित विभागाला आलं का नाही मला माहित नाही, परंतु मला शंका अशी होती की ह्या विभागात जरी पत्र आलं तरी ते लवकर मिळणार नाही, म्हणून जे मला जे मिळालेलं पत्र होतं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं, त्या पत्राचे एक झेरॉक्स काढून, अर्जाची झेरॉक्स काढून आणि मी माझा पुन्हा एक अर्ज किंवा हे दोन पत्राच्या अनुषंगाने मी तहसीलदारांना पुन्हा त्याचे स्मरण म्हणून, आठवण म्हणून मी आता 27/10ला 27/10/25ला हा पुन्हा मी त्यांचा एक पाठपुरावा म्हणून मी त्यांच्याकडं तो अर्ज दिला.
हा, ऑक्टोबर. हा हा पुन्हा तहसीलदारांकडे.
या योजनेच्या संदर्भामध्ये जे काय आहे, जे काही शंका उपलब्ध आहे, जे म्हणजे शंका आहे ती, आणि हे जनतेला समजले पाहिजे, जनतेला माहिती मिळाली पाहिजे की हो नेमकं काय चाललंय ते.
हम्म.
मुद्दा असा आहे की या एजन्सीच्या मार्फत अनेक एजन्सी आपल्याकडे कार्यरत आहेत, परंतु काही एजन्सी हे स्वतः ते व्यक्ती चालवतच नाही, दुसरेच कोणतरी व्यक्ती चालवते आणि दुसरी व्यक्ती चालवत असताना त्याच्यामध्ये अनेक मगरुरीपणा केला जातो.
हा.
म्हणजे ती समोरची व्यक्ती खूप मगरूरपणानं तुम्ही किती अर्ज करा, आम्हाला अर्जाचा काही फरक पडत नाही, आम्ही सगळे अधिकारी खिशात घेऊन फिरतो, आम्ही त्यांना वेळोवेळी पैसे पुरवतो, असं वक्तव्य त्यांच्या माध्यमातून मला समजलं, ऐकायला आलं.
हम्म. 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 हा. हा.
अरे मी विचार केला, म्हणलं आपण एवढं समाजासाठी करतोय आणि हे जर अशा स्वरूपाचं जर वक्तव्य होत असेल आणि जर हे सगळे अधिकारी जर त्याला खोर असतील, मग एवढ्या योजना काढण्याचा उपयोग काय, कशासाठी हे करायचं, शासनाचा हा पैसा कशासाठी वाया घालवायचा, म्हणजे ह्या याच्यावरती कुणी जरी बंधन घालणार आहे की नाही.
हा. उपयोग काय,
माननीय पालकमंत्री महोदयांना माझी विनंती राहणार आहे या माध्यमातून की दादा की ह्या विषयावर तुम्ही कधी लक्ष घालणार की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळा कारभार केला जातो, मुजोर सगळे लोक वागतायत, सगळे अधिकारी त्याच्यामध्ये मुजोरपणाने वागतायत, सगळीकडे भ्रष्टाचार बोकाळलाय, याच्यावर तुम्ही कधी लक्ष घालणार? आमच्यासारखा ज्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी आवाज उठवतो तर आम्हाला अशा प्रकारे वक्तव्य बोललं जातं की आमचे कोणी वाकडी करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. हे कुणाच्या जीवावर सगळे लोक उड्या मारतायत? हे जे बेकायदेशीरपणे वागणारे लोक आहेत, हे जे दादागिरी करणारे लोक आहेत, हे कुणाच्या जीवावर उड्या मारतायत याचाही शोध घेणं गरजेचं आहे ना. म्हणजे जनतेला हे कधी जनतेच्या पर्यंत ज्यावेळेस पोहोचेल आणि जनतेचा उद्रेक होईल त्यावेळेस खूप मागात पडेल या सगळ्या गोष्टी.
करेल.
मग हे कधी पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष टाकलं पाहिजे, जिल्हाधिकारी महोदयांनी याच्यामध्ये लक्ष टाकलं पाहिजे की जे असे लोक बोलतात यांच्या चौकशा जाणं गरजेचं आहे.
बर.
तुम्हाला उदाहरण सांगतो, ज्यावेळेस मी अर्ज दिला, अर्ज दिल्याच्या नंतर ज्या दिवशी मी कलेक्टर साहेबांना अर्ज दिला त्या दिवशी आमच्या इथे एका गावामध्ये रेड पडली ह्या उज्ज्वला गॅस योजनेच्या याच्या म्हणजे त्या गॅस धारकांच्या.
हां. हां.
आता रेड पडल्याच्या नंतर त्या रेडमध्ये सिलेंडर जप्त केले गेले.
हां.
पुरवठा अधिकाऱ्यांनी रेड टाकले, सिलेंडर जप्त केले. सिलेंडर जप्त केल्याच्या नंतर तिथं पंचनामे झाले. ज्या व्यक्तीच्या त्या जागेमध्ये ते ठेवलं होतं सगळे सिलेंडर, ती व्यक्ती काय सांगते पंचनाम्यामध्ये, माझ्याकडे त्याचे जबाब आहेत, माझ्याकडे त्याचं हे पण आहे, पंचनाम्याची कॉपी आहे, ही पंचनाम्याची कॉपी माझ्याकडे आहे त्याची. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला केलेली FIR copy पण माझ्याकडे आहे. ह्या दोन्ही कॉपी माझ्याकडे आहेत. विषय असा आहे की ती व्यक्ती सांगते मी त्या गॅस एजन्सीमध्ये कामाला होतो, एक कामगार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, कामगार म्हणून तो HP gas एजन्सीमध्ये काम करतोय त्या याच्यामध्ये, मग तुझ्याकडे भारत गॅसचे सिलेंडर कसे आले?
हां. त्याच्या जबाबात सांगतो तो.
त्याच्या जबाबात सांगतोय. मग जबाबात सांगतोय मी HP कडे काम करतो आणि सिलेंडर सापडतात भारत गॅसचे पण, मग ह्या टाक्या कुठून आल्या?
हां. हां. कुठून आले?
बरं, तुम्ही जे आता हे केलंय, ज्या पंचनामा केला त्या टाक्या तुम्ही एक सुरक्षेच्या दृष्टीने, आम्हाला तो विषय मान्य आहे की सुरक्षा म्हणून तुम्ही एखाद्या गोडाऊन मालकाकडे ते ठेवलं, मान्य आहे, पण त्याच्या पुढे काय केलं पुरवठा विभागाने, काय केलं?
ठेवू शकतो.
हा, आता विषय असा होतो की ज्यावेळेस आम्ही पुरवठा विभाग त्या अधिकाऱ्यांशी हे केलं की बाबा तुम्ही पाठीमागच्या याच्यामध्ये जे काही सिलेंडर पकडले गेले त्याच्यावर हा रेड पडली, त्याच्यामध्ये तुम्ही पंचनामे केले, त्या व्यक्तीला हे केलं, त्याचे जबाब घेतले, त्याच्यानंतर पुढे काय केलं तुम्ही, काय कारवाई केली त्याच्यावरती, त्या ज्याच्या आहे एजन्सीचे जो वितरक आहे त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
हा, रेड पडली त्या. हां. हां.
तर त्या पुरवठा अधिकाऱ्याला काय उत्तर देता आलं नाही. त्यांनी सांगितलं ते काम पोलिसांचं आहे.
हां.
मग ज्यावेळेस पोलिसांकडे तो विषय जातो, मग पोलिसांकडे विषय गेले, मुळात यांनी त्याच्यावर कारवाई करणं, पोलिसांना गुन्हा दाखल करणं, गुन्हा दाखल केला, परंतु गुन्हा दाखल अशा स्वरूपाचा केला की त्या व्यक्तीला अटक सुद्धा नीट नाही झाली, तो तासाभरात सुटला बाहेर.
हां.
आणि जबाबामध्ये काय म्हणतोय की मी HP कडे कामाला आहे आणि तुम्ही परत असं सांगताय की त्याच्यामध्ये परत भारत गॅसचे पण सापडले, म्हणजे तो दोन कंपन्याकडे कामाला आहे.
त्या रेडमध्ये HP agency, HP gas agency, HPचे आणि भारत गॅस असे दोन्ही पण स्टॉक सापडला.
हा, असे दोन्ही सापडले ना, दोन्ही स्टॉक सापडला.
हा.
माझा मुद्दा असा आहे की जर तुम्ही HP त्या वितरकाकडे नोकरीला आहात तर मग भारत गॅसचे तिथं सिलेंडर कसे आले, कोणी आणून ठेवले?
नाही नाही, ऐकू, माझं काय मत आहे, तो रेड झाली, HP Bharat गॅसचे सिलेंडर सापडले, तो भरलेले असतील रिकामी, तो विषय वेगळा आहे. तो कुठे काम करतो हा विषय पण निराळा आहे. नक्की भ्रष्टाचार कसा झाला हे तुम्ही कसं ठामपणे सांगू शकता?
हा, आता हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की नेमका भ्रष्टाचार होतो कुठं, की काय होतं की यांच्या स्वतःच्या म्हणजे जे एजन्सी धारक असतात यांची एक टीम असते, प्रत्येक ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवरती बसणारी टीम असते.
हा. हम्म.
हे काय करतात की एखाद्या व्यक्तीकडे मोबाईल नाहीये किंवा त्याला रेंज नाहीये किंवा आता आदिवासी बघा अनेक लोकांकडे काही मोबाईलची काही सुविधा नाही किंवा आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही रेंज सगळीकडे असते अशातला भाग नाही.
हम्म. नाही. हा.
हे जागेवर बसून त्याच्यामध्ये बुकिंग करतात आणि परस्पर सुद्धा हे लोक काय करतात की त्याचं बुकिंग एकदा कंपनीला झालं की कंपनी त्याच्यामध्ये त्याला ते गॅस त्याच्या नावावरती पडला जातो, परंतु कोणत्याही प्रकारचा OTP न येता तो गॅस डायरेक्ट बाहेर काढला जातो.
बुकिंग. पडलं. हा.
हे दिवसाला माझ्या माहितीनुसार मला अशी माहिती मिळाली, दिवसाला हजार हजार सिलेंडर बोगसपणाने भरले जातात आणि ते बाहेर काढले जातात.
हा. हजार.
हजारापेक्षा जास्त असेल. एक 3-4 महिन्यापूर्वी मला एकाने अशी माहिती दिली की 3 गाड्या गायब झाल्या. म्हणजे गाड्याच्या गाड्या सुद्धा हे अशा स्वरूपाचे लोक गायब करतात. याच्यामध्ये खूप मोठे रॅकेट आहे याच्यामध्ये. आणि आपल्या याच्यामध्ये खेडमध्ये पुण्यातली एक व्यक्ती या ठिकाणी हे चालवते, गॅस एजन्सी चालवते याच्यामध्ये, आणि ते पूर्णपणे मगरूरपणे बोलला जातो, पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने कुणालाही त्याच्यामध्ये हे करत नाही, विचारलं जात नाही किंवा योग्य प्रकारे हे करत नाही.
हा.
मुळात प्रश्न असा येतो की तुम्ही ज्यावेळेस वितरक म्हणून आहात, तुम्हाला त्याच्या घरापर्यंत जाणं, त्याच्या रेग्युलेटरला तुमचा सिलेंडर जोडून देणं, इथपर्यंत तुमची जबाबदारी आहे.
हा.
परंतु काही लोक काय करतात की ज्यावेळेस तिथं सिलेंडर मिळत नाही, तुमच्या गाड्या पोचत नाही, गाड्या येत नाही, ते लोक तुमच्यापर्यंत ज्यावेळेस तुमच्या गोडाऊनपर्यंत घेऊन येतात सिलेंडर, आणि गोडाऊनपर्यंत आल्याच्या नंतर तुम्ही त्यांना रिफंड पैसे देणं गरजेचं आहे, हा नियम आहे. पण तुम्ही त्यांना देत नाही. उलट जर तुमची गाडी जर त्याच्या घरापर्यंत गेली तर पैसे जास्त घेऊन तुम्ही त्याला सिलेंडर देताय, म्हणजे याचा अर्थ काय, शासन तुम्हाला देत नाही का? शासन तुम्हाला ठराविक रक्कम त्या ठिकाणी देते, तुमच्या कमिशन वर्ग करून तुम्हाला त्या ठिकाणी सगळे मिळते, मग एक्स्ट्रा जे पैसे तुम्ही कमवताय चुकीच्या पद्धतीने.
नाही नाही, मूळ मुद्दा आपला राहिला, भ्रष्टाचाराचं मूळ कुठे आहे आणि ते कसं रॅकेट तयार होतंय?
हा, मग याच्यामध्येच ना ज्यावेळेस हे गॅस ओपन काढला जातो चुकीच्या पद्धतीने, ते बुकिंग केलं जातं, तो गॅस बुकिंग केलेलं जे काही टाक्या असतात त्याच विकल्या जातात बाहेर ब्लॅकनी, म्हणजे बुकिंग टाक्या विकल्या जातात.
हा. हा. बुकिंग टाका.
म्हणजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे जे काही आता रेट पडले सापडले ना, त्यांना त्याचा अंदाज लावता आला नाही, ह्या टाक्या कुणाच्या आहेत, कुठून बुकिंग केल्या, काय केलं, त्यांनी सगळं ते विश्लेषणामध्ये सांगायला पाहिजे होतं ना, ह्या टाक्या अमुक अमुक व्यक्तीच्या आहेत, अमुक अमुक माणसाच्या टाक्या आहेत, त्या आम्ही इथे ठेवलेल्या आहेत, असं सांगायला पाहिजे.
हा.
त्यांना ते सांगताच आलं नाही. असं कुठे नाही. म्हणजे जर तुम्हाला हे जर सांगता येत नसेल तर याचा अर्थ सरळ असा आहे हे सगळं बोगस आहे, आणि जर सगळं बोगस असेल तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्या जो जिल्हा समन्वयक अधिकारी आहे पेट्रोलियम कंपनीचा, त्या मुळात त्या अधिकाऱ्याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्या अधिकाऱ्याला रसद पुरवणारे हे एजन्सीची व्यक्ती आहे.
आम्ही अनेक व्हिडिओ या पुढे आम्ही ओपन करणारे, लोकांसमोर आणणारे सगळे व्हिडिओ माझ्याकडे की कसे कुणाला कसे पैसे दिले जातात, काय करतात, किती पैसे दिले जातात, त्या अधिकाऱ्यांच्या नावासकट आहे की या अधिकाऱ्याला एवढे पैसे दिले.
शासकीय अधिकाऱ्यांना पैसे पुरवले जातात.
शासकीय अधिकारी प्लस तुमचे गॅस कंपनीचे अधिकारी आणि प्लस तुमचा वितरक, ह्या तिघांचंही सेटलमेंट याच्यामध्ये ते जनतेला कळत नाही, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि हेच आम्हाला लोकांसमोर आणायचंय, हेच सगळ्या गोष्टी ओपन करायच्या होत्या. म्हणून हा तक्रार अर्ज आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना केले. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये, कारण ही योजना शासनाची आणि लोकहिताची, जर लोकहिताचं त्याच्यामध्ये असेल तर पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी याच्यात बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. लोकहित आहे ना त्याच्यामध्ये, लोकहित सगळ्यात महत्वाचं आहे. लोकहित असताना स्वतः चुकीच्या पद्धतीने जर हे लोक जर करत असेल तर हे आम्ही सहन करणार नाही कधीच. भविष्यामध्ये पण या सगळ्या गोष्टी सहन करणार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की लोकहिताच्या आहेत परंतु त्या दाबल्या जातात. त्याला दाबणार कोण आहे याच्यामध्ये, कोण नेमकं याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याच्या सगळ्यांच्या मुळापर्यंत आम्ही जाणार आहे. हे उज्ज्वला गॅस योजना ठीक आहे एक झाली, पण अशा अनेक काही गोष्टी आहेत की त्या दाबल्या गेल्या सर.
उज्ज्वला गॅस एजन्सीमध्ये गॅस लिकेजच्या माध्यमातून भ्रष्टाचार, रिफिलिंग आणि शासकीय अधिकाऱ्यांचा company agency, gas agency, petroleum कंपन्या यांची मिलीभगत करत उज्ज्वला गॅस एजन्सीमध्ये घोळ झाल्याचा संशय Kundlik Kohinkar यांनी खरं तर आपल्याशी बोलताना व्यक्त केला. त्यांच्या म्हणण्यात किती तथ्य आहे, तो भ्रष्टाचार नक्की झालाय का नाही, आता जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना पत्रव्यवहार करून ह्या चौकशी लावण्यासंदर्भातही त्यांचा पत्रव्यवहार झालाय. आता यानंतर या सगळ्या प्रकरणात, या गंभीर प्रकरणाविषयी शासकीय पातळीवर किती तपास होतो हे आपण पाहूया. उज्ज्वला गॅस एजन्सी संदर्भात तुम्हाला जे संशय, शंका तुम्ही ज्या दर्शकांच्या पुढे मांडल्यात त्याबद्दल तुम्ही आलात, स्टुडिओमध्ये आलात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.